एकदा एका जंगलात एक गरीब आणि साधा शेतकरी राहत होता. त्याचे नाव रामू होते. रामूची देवावर श्रद्धा होती आणि तो दररोज देवाचे आभार मानत असे, भलेच त्याच्या जीवनात काहीच विशेष नसले तरी. एके दिवशी रामू आपल्या शेतामध्ये काम करत असताना रामूला अचानक एक ध्वनी ऐकू आला. रामू, मी तुझ्याकडून एक परीक्षा घेणार आहे. तुझ्या प्रेम आणि विश्वासाचे प्रमाण दाखव. रामूने त्या ध्वनीला ओळखले की ती देवाचा आवाज आहे. त्याने आपली सर्व कामे थांबवली आणि आभार मानत विचारले, प्रभू, मला कसली परीक्षा द्यायची आहे? ध्वनीने उत्तर दिले, जंगलात एक विशेष फूल आहे. ते फूल तुला 3 तासात सापडले पाहिजे. त्या फुलात माझा आशीर्वाद आहे. रामूने तत्परतेने जंगलात प्रवेश केला. जंगलात गडद अंधार होता, तरी तो आशेने चालत राहिला. अनेक तासांच्या अथक प्रयत्नानंतर त्याला एका सुंदर आणि चमकदार फुलाचा गंध आल्याचा अनुभव आला. फूल त्याला एका झाडाखाली सापडले. रामूने त्या फुलाला हातात घेतले आणि त्या सुंदर फुलावर देवाचे आभार मानले. तेव्हा देवाच्या आवाजाने सांगितले, तुझ्या विश्वासाने आणि धैर्याने तू यशस्वी झाला आहेस. या फुलाचा प्रसाद तुझ्या जीवनात समृद्धी आणेल. रामूने फूल घरी आणले. त्या फुलाचा सुगंध आणि ऊर्जा त्याच्या जीवनात नवीन आशा आणि आनंद घेऊन आले. त्याच्या शेतात यश आणि समृद्धी आली. रामूने त्या फुलाचे किमान भाग कधीच विसरले नाही आणि देवाच्या प्रेमाचा अनुभव कायम ठेवला. त्याच्या कथा गावात पसरली आणि लोकांनी शिकले की सत्य, प्रेम आणि विश्वासाने देवाच्या आशीर्वादाचा अनुभव प्राप्त करता येतो. कथेतील बोध: खरे श्रद्धा आणि विश्वास आपल्याला जीवनात खूप काही प्राप्त करू शकतात. देवाचे आशीर्वाद आणि प्रेम मिळवण्यासाठी धैर्य आणि समर्पण महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, कशी वाटली ही गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला कशा प्रकारच्या गोष्टी ऐकायला आवडतील तेही कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.